Hi, hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला माझी छोलेची रेसिपी कशी तयार करतात ती दाखवणार आहे. तर सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवायची. त्यामध्ये आता ही 2 लोकांसाठी, तर त्या अंदाजानुसार मी 2 पळी तेल आणि 1 चमचा तूप हे कढईमध्ये टाकलेलं आहे. आणि त्याआधी मी 3 प्रकारच्या पेस्ट तयार करून घेतलेले आहे. म्हणजे पूर्वतयारी केली म्हणजे आपल्याला ते पटकन बनवता येते आणि आपला वेळ वाचतो. तर त्यात मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे, साजूक तूप. तूप आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आता आमचं 2 लोकांचे असल्यामुळे त्या अंदाजानुसार मी सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्या 2 लोकांच्या अंदाजानुसार मी माझं साहित्य सर्व टाकणार आहे. तुम्ही तुमच्या घरात किती मेंबर आहे त्या अंदाजाने टाकायचं. आता 2 लोकांसाठी मी छोटा 1 चमचा जिरं टाकलेला आहे. जिरं टाकल्यानंतर 2 लोकांसाठी मी 2 तमालपत्र, 2 वेलदोडे, 2 मिरे, 2 लवंग आणि 2 तेजपत्त्याची काडी हे सर्व गरम मसाले त्यामध्ये टाकून परतवलेलं आहे. आणि साईडला मी 2 मोठे कांदे, 1 मोठा टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट ही मिक्सरमध्ये बारीक वाटून ठेवलेली आहे. त्यामुळे ते कसं रेसिपी बनवायला सोपं जाईल. आता सर्व गरम मसाले टाकून परतवायचे. एक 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 तुम्ही किंवा एकत्र एका डिशमध्ये काढून टाकले तरी चालतात. मी आता माझ्या नेहमीच्या अंदाजानुसार करते. 2 छोटे तमालपत्र 2 व्यक्तींसाठी. तुम्ही तुमच्या याच्यानुसार टाकायचं. आलं लसणाची पेस्ट टाकायची नंतर आणि हे सर्व फ्राय करून घ्यायचं.
आणि ते फ्राय केल्यानंतर मग त्यात कांदा टाकायचा आपला पेस्ट केलेला. आणि फोडणी दिल्यानंतर गॅस लहान करून तो कांदा थोडा वेळ परतवायचा. आणि कांदा लवकर परतवण्यासाठी त्यात आधी ड्राय मसाले टाकायचे. तर त्यामध्ये काय टाकणार आपण, हळद, धणेपूड, लाल तिखट, हे प्रत्येकी 2 लोकांच्या व्यक्तीला मला लागतं एक एक चमचा, त्याप्रमाणे मी टाकणार. तुम्ही जेवढ्या व्यक्तीचं त्यानुसार तुम्ही ते सर्व टाकायचं. आता मी 2 लोकांसाठी अर्धा चमचा हळद, धणेपूड 2 चमचे आणि लाल तिखट. आता लाल तिखट आमच्याकडे कांडपवरती मद्रास चपाटा आणि रसगुल्ला या दोघांचं मिळून तयार मिश्रण रेडी मिळतं तिखटाचं, तर ते मी टाकलेलं आहे 3 चमचे. आता हे तिखट नसतं, फिकं असतं. तुम्हाला तिखट हवं असलं तर तुम्ही तुमची जी मिरची असेल किंवा बनवताना जे टाकलेलं तुम्ही नेहमी जे टाकतात ते टाकायचं. आता ही मीडियम करणार आहे मी. आणि हे सर्व ड्राय मसाले टाकल्यानंतर कांद्याचा पाण्याचा जो ओलसरपणा असतो तो लवकर शोषून कांदा लवकर फ्राय होतो. आणि 2 मिनटं कांदा परतवला की त्यात मग 2 लोकांसाठी मीठ टाकायचं. आता एका व्यक्तीला किती लागतं त्या अंदाजानुसार जेवढे व्यक्ती तेवढं तयार काढून ठेवायचं. आणि त्यामध्ये कांदा परतवला सर्व की तेल सुटेपर्यंत परतवायचं. आणि त्यात मी 2 लोकांसाठी 2 चमचे छोले मसाला टाकलेला आहे. म्हणजे हे सर्व ड्राय मसाले टाकले की कांदा लवकर लाल होतो, त्यातलं पाणी शोषून घेतं. त्यानंतर एक मोठा टोमॅटोची पेस्ट टाकून ते परतवायचं. म्हणजे ही सर्व एक मसाल्याची ग्रेव्ही तयार होते.
आता मी साईडला छोले उकळून ठेवले. आता आम्हाला 2 लोकांना 1 वाटी छोले भरपूर होतात, त्या हिशोबाने मी 1 वाटी छोले कुकरमध्ये 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये बॉईल करून घेतले. तुम्ही तुमच्या व्यक्तीनुसार ते वाढवायचं प्रमाण. आता बॉईल केलेले छोले तर आता ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी उकळताना कोणी कोणी त्यात बटाटा पण टाकतं, पण माझ्याकडे बटाटा अवेलेबल नसल्यामुळे मी फक्त छोले बारीक करून घेतलेले आहे मिक्सरवरती. तुमच्याकडे बटाटा असला तर बटाटा चुरून तुम्ही आणि छोले बारीक करून तुम्ही ते ग्रेव्हीमध्ये घट्टपणा येण्यासाठी तुम्ही टाकू शकता. आता हे बारीक केलेलं जे मिश्रण आहे ते आपण ते मसाल्यामध्ये टाकायचं. टाकल्यानंतर ते मिक्स करायचं चमच्याने मसाल्यामध्ये, म्हणजे मसाल्याची चव त्या छोले आणि बटाटे असले तर बटाट्यांना ते येते. आपण जे जे ड्राय मसाले छोले मसाला टाकला आहे ते त्यामध्ये चांगले मिक्स होतात. आणि हे 2 मिनटं परतवायचं आणि हे नंतर पाणी आटल्यानंतर ते जळू नये मसाले म्हणून त्यात छोलेंचं जे पाणी आहे आपण बॉईल केलेलं ते त्यात टाकायचं. त्याने काय होतं की ते तुमचं कढईला चिकटत नाही आणि जळत नाही. मग त्यात काय करायचं, सगळे उकळलेले छोले टाकायचे. उकळलेले छोले टाकून मग ते आपल्याला पाहिजे तसं ग्रेव्ही घट्ट करायची. उकळलेले छोले टाकल्यानंतर पाहिजे तसे घट्ट करायचे आणि आपली रेसिपी तयार आहे चमचमीत छोलेची. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.